आम्ही दोघं खूप थकलेलो होतो, खूपच जास्त नाचून नाचून फक्त. तर ते थकलो असताना आमचं झालं भांडण दोघांचं. तर ते भांडण वेगळ्याच कारणामुळे सुरू झालं, अगदी म्हणजे ते एवढंच होतं, त्याचं रूपांतर खूप मोठं झालं. आणि हे चाललेलं आहे पहाटे 3:30 वाजता, कारण हा मग 3 तासांनी बसायचं आहे विधींना.
3:30 वाजता.
तर 3:30 वाजता आमच्यामध्ये भांडणं सुरू झाली आणि एका पॉईंट नंतर हिच्या खोलीत जी हिच्या 2 मैत्रिणी होत्या त्या बाहेर आल्या, माझे भाऊ मित्र वगैरे बाहेर आले आणि आमच्या तो
म्हणजे ते एका पॉइंटला असं विचारायला लागले की अलार्म लावू ना सकाळचा, म्हणजे आम्ही उठायचंय ना लग्नासाठी, तुमचं काय ठरतंय सांगा.
पण मग असं कुठे झाली भांडणं, कुठे झाली?
त्यांना तिथेच ढेपेवाड्यात खोलीच्या बाहेर. पण मग ती भांडणं अशी, या ते जेव्हा सगळे बाहेर आले तेव्हा त्यांना हे ऐकू येत होतं, तुझे नातेवाईक बघ ना, आणि ही मला तुझे नातेवाईक बघ ना वगैरे, हे सुरू झालं.
आम्ही असे खूप भांड भांड भांडलो आणि मी म्हटलं खड्ड्यात जा रे, सेम जसा हा तिला म्हणलाय. आणि मी माझ्या खोलीत गेले आणि 5 मिनिटांनी तो आला ग बिचारा, मीता ऐक ना, सॉरी माझं चुकलं. सो <laughs> नेहमीप्रमाणे Siddharth Chandekaraंनी माफी मागितली
म्हणजे पुढे तर न्यायला पाहिजे.
आणि ते सॉल्व्ह झालं.